की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पवन पुत्र हनुमान की
जय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी, जय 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 जय.
जसं प्रभू रामचंद्रांचा त्याग आहे, लक्ष्मणाचा त्याग आहे, उर्मिलेचा त्याग आहे, तसं मराठी माणसासाठी खऱ्या अर्थानं मनोजदादाचा त्याग आहे.
हजाराचा एक बिरला असा एक महात्मा निवडला, ज्यांना आपण मनोज दादा म्हणून ओळखतो, असे हे दादा.
कुटुंबकम. अरे छोटे दिल वाले जो होते हैं ना, अपने दिल में अपने माँ बाप को भी रखते नहीं है, तो दुनिया को क्या रखेंगे. लेकिन दादा के जैसे लोग इस दुनिया को भी अपने दिल में रखने की कयामत रखते हैं. इतने बड़े
धर्मात एवढी ताकद आहे, नीतिमत्तेच्या बाजूला उभा राहिलं माणसाला कधीच अपयश येत नाही. आणि प्रभू श्रीराम हे धर्माच्या बाजूला लढत लढत होते. असं कोणी कोणाला देत नाही. मग आज सुद्धा उदाहरण सांगितलं तुम्ही. मी एवढं उपोषण केलं बाबा, तरी मग फेस पडलेलं लोकांना. जन सुखी राहावं म्हणून उभं आयुष्य वेचलं जातं संत महंताकडून आपल्यासाठी. मी तसंच करतोय. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण व्हावं, हे जन सुखी राहावं म्हणून त्यांना आरक्षण मागवतोय.